आणि स्त्री आरोग्य जसं आपण म्हणतो, pcod regular नाही आहे मेन्स्ट्रुअल किंवा म्हणजे सगळेच रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमशी रिलेटेड प्रॉब्लेम.
बरोबर.
मला असं वाटतं की बाकी कुठला व्यायाम प्रकार जरी चालत नसला तरी योगा हा चालतो जेव्हा आपण म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये असतो.
चालतो. हो. हं, हं.
तर मग हे सगळं कसं रिलेटेड आहे योगा?
आता PCODचा आणि PCOSचे गर्भ म्हणजे याचा जो भाग विचार केला PCOD आणि PCOSचा, त्यासाठी योगाभ्यास हा वेगळा आहे. पण जर नॉर्मली आपण त्याचा जर विचार केला की बऱ्याचदा आता महिला म्हणतात की आम्हाला त्याच्यामुळे वेट पण वाढतं किंवा PCODचा त्रास आहे, तर त्याच्यामुळे काय की तुम्ही आमचं एकच सजेशन असतं की नॉर्मल पण व्यक्ती आहे, ओके, ज्यांना काही त्रास नाही, त्यांनी साधारणतः रोज एक साधारणतः 12 सूर्यनमस्कार जरी केले, काही वेळच नाहीये त्यांनी, तरी त्याच्यावरती चांगला फायदा होतो सूर्यनमस्काराचा.
हो हो हो. अच्छा. ओके. हां. हो. ओके.
बाकी जरी तरी मी आसनं नाही सांगत आहे, पण सूर्यनमस्कार ज्यांना वेळ नाहीये, ज्यांना वेळ आहे त्यांनी 1 तास योगाभ्यास केलाच पाहिजे.
पर्सनल. हां. हां.
आता आमच्याकडे आम्ही ज्यावेळेस आमच्याकडे PCOD PCOSचे स्टुडंट्स येतात, म्हणजे की साधक म्हणतात की आम्हाला त्रास आहे ते, ओके, जे महिला वगैरे असतात, तर मग त्यांना आम्ही 3 महिन्याचा कोर्स देतो.
हं. हं. अच्छा.
3 महिन्यामध्ये बरेचसे रिझल्ट आलेले आहेत मुळापासून, म्हणजे 3 महिन्यामध्ये पूर्णपणे नाहीच आहे PCOD असे म्हणलेले आहेत.
मुळापासून जातं? अरे वा.
हां, म्हणजे त्या माझ्या क्लासमध्ये आम्ही त्यांना कमीत कमी सांगतो की तुम्हाला 3 महिने आमच्याकडे योगाभ्यास केला पाहिजे, 1 तास केला पाहिजे, त्याच्यानंतर तुमचा 3 महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचा काही त्रास होणार नाही.
अच्छा. हं. अच्छा, आणि याचे पॉझिटिव्ह रिझल्ट आहे.
हा, आणि पॉझिटिव्ह रिझल्ट आहेत सगळ्यांचा, एकदम त्यांनी स्वतः खुश होऊन आम्हाला पाठवतात मेसेज.